ज्येष्ठ एकवी साहित्यिक संपादक डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी यांच्या वयाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी अमृत महोत्सव सत्कार समितीतर्फे येत्या अकरा ऑक्टोबर रोजी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती माजी कुलगुरू डॉक्टर शरद निंबाळकर यांनी आयोजित पत्रपरिषदेत दिली. मुख्य सत्कार सोहळा अगोदर प्रमोद यांच्या संकल्पनेतून नाट्यमय न्यायालय स्वरूपात भालचंद्र जोशी यांची प्रकट मुलाखत होणार व डॉक्टर जोशी यांच्यावर जे आरोप आजपर्यंत लावण्यात आले त्यावर न्यायाधीश म्हणून कुमार केतकर आपले मत मांडणार. राज्याचे मराठी भाषा मंत्री उदय सामंत, माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत, ज्येष्ठ संपादक व माजी खासदार कुमार केतकर हे प्रमुख अतिथी म्हणून या सत्कार सोहळ्याला उपस्थित राहणार असून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी दृकश्राव्य संदेशाद्वारे आपले मनोगत व्यक्त करतील. या कार्यक्रमाला साहित्यिक, लेखक, विचारवंत व मराठी साहित्यावर प्रेम करणाऱ्या नागरिकांना या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन डॉक्टर पूरणचंद्र मेश्राम यांनी केले.
लेखकांना आणि विचारवंतांना आव्हान एकच करायचं आहे की आता साहित्य, कवी, काव्य हे आता सृजन म्हणजे सृजनात्मकतेकडे वळलं पाहिजे. कारण आपल्याकडे असंख्य असे जे प्रश्न आहेत, गरिबीचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, दलितांचे प्रश्न आहेत, आज रोजगाराचे प्रश्न आहेत, मुलांचे प्रश्न आहेत. आज म्हणजे अस्वस्थ झालेला आशय आहे आणि हा अस्वस्थ झालेला आशय हा खऱ्या अर्थाने रोजगाराच्या अक्षमतेमुळे निर्माण झालेला आहे. तेव्हा या साहित्यातून असा लोकजागर व्हावा, अशी निर्माण व्हावी व्यवस्था की जी सर्वांना अनुरूप राहील. म्हणजे नव्वद टक्के रिसोर्सेस हे आज दहा टक्के लोकांपर्यंत जातात आणि नव्वद टक्के लोकांचे जे रिसोर्स आहेत त्यांना फक्त दहा टक्के मिळतं, म्हणून आपले हे प्रॉब्लेम्स वाढत चालले आहेत. अशी व्यवस्था व्हावी की एक समानता, एक समविचार, समानानुभूती, सहअनुभूती नाही, समानानुभूती निर्माण व्हावी. म्हणजे मी जसा आहे तो तसा आहे हे असं वाटणं म्हणजे समानानुभूती. सहानुभूती हा भाग वेगळा, तुझं दुःख दैन्य झालं म्हणजे तुझ्या सहानुभूती आहे. समानानुभूती पाहिजे आणि समानानुभूती निर्माण होईल हे साहित्याद्वारे होईल. म्हणून साहित्यिकांनी आता शृंगारिकतेकडे आणि बाकी याच्याकडे न वळता आता समाजाभिमुख व्हावं, गाव की ओर चलो अशा प्रकारचं साहित्य. कारण आता कसं झालं, शिक्षण, स्वास्थ्य आणि या संदर्भातला हा जो शेती, हे तीनही प्रश्न खऱ्या अर्थाने रोजगार पुरवणारे होते, त्यांच्याकडे आज दुर्लक्ष झालेलं आहे. तर तो पुन्हा जागर या साहित्याच्या माध्यमातून जर झाला तर खरंच या देशात आनंद होईल आणि खऱ्या सर्वांना असं म्हणू की सर्व सुखी आहेत, काही सुखी होऊन जमणार नाहीत, सर्व सुखी झाले पाहिजेत, असा संदेश आता साहित्यिकांनी देण्याची वेळ आलेली आहे. साहित्यिकांनी सुद्धा आता सळाळ होऊन उठलं पाहिजे. सळाळचा अर्थ म्हणजे आज जो याच्यामध्ये झालेला आहे नेपाळमध्ये, ही सळाळची प्रवृत्ती आहे. म्हणजे स्फोट, म्हणजे माणसाची जी कुंठित आहे ती अशी बाहेर निघते, जेव्हा सामाजिक बाहेर निघते तेव्हा असे प्रताप होतात. ते कदाचित आपल्या देशात होणार नाही अशी जर व्यवस्था निर्माण झाली तर.
या घटनेचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो, कारण भारताच्या इतिहासामध्ये एका सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशावर अशा प्रकारे जोडा फेकण्या फेकण्याचा प्रयत्न करून त्यांना अपमानित करणे हा केवळ न्यायमूर्ती भूषण गवई यांचा वैयक्तिक अपमान नाही आहे, तर भारतीय राज्यघटनेमध्ये जी न्यायव्यवस्था आहे त्या न्यायव्यवस्था न्यायव्यवस्थेला घटनाकारांनी एक वेगळं वेगळं स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि त्या
हा, मी एक पत्र पत्र परिषदेत आहे, पत्र परिषदेत बोलतो.
न्यायव्यवस्थेचा देशाचा प्रमुख जो आहे त्या प्रमुखाचा अशा पद्धतीनं अपमान करण्याचा हा प्रयत्न आहे आणि म्हणून एकंदरीत ह्या भारतीय संविधानावर केलेला हा आघात आहे असं माझं या ठिकाणी म्हणणं आहे.
हा बोला. हो हो, फायदा मी मी प्रेस कॉन मी प्रेस कॉन्फरन्समध्ये आहे, मी नंतर बोलतो.
आणि म्हणून हा एक प्रकारचा मोठा देशद्रोह आहे.
प्रेस कॉन्फरन्समध्ये आहे.
या व्यक्तीला या व्यक्तींनी केवळ वैयक्तिक अपमान केलेला नसून या देशाच्या संपूर्ण न्यायव्यवस्थेचा आणि भारतीय संविधानाचा या ठिकाणी अपमान केला आहे आणि म्हणून मी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि यांना देशद्रोही द्रोही म्हणून जाहीर करून त्यांना त्यांच्याविरुद्ध सरकारने कडक कारवाई घ्यावी की जेणेकरून यापुढे कोणत्याही व्यक्तींनी, आणि विशेषतः हे वकील होते ज्यांना कायद्याचं ज्ञान आहे, कोणी असा रस्त्यावरचा माथे फिरून नाही किंवा तो कोर्टामध्ये घुसला आणि त्यांनी केलं, ज्या मान जो माणूस स्वतः एल एल बी आहे, एल एल एम आहे आणि सत्तर वर्ष त्याचं आयुष्य झालं आहे, मॅच्युअर्ड आहे, परिपक्व आहे, तेव्हा असा व्यक्ती जर करतो तर या ही एक वैयक्तिक अशा पद्धतीची चूक नाही, तर या पाठीमागे एका समूहाचं पाठबळ त्याच्या पाठीमागे आहे आणि तो कोणता समूह याच्या पाठीमागे आहे ज्यांना या देशाच्या सर्वोच्च न्यायाधीशाला अपमानित करायचं होतं, त्याच्या सुद्धा शोध
सत्तर वर्ष सत्तर वर्षाचा
का गं, खूप दिवसांनी
आणि चौकशी शासनाने उच्च स्तरावर करावी आणि त्या प्रवृत्तीचा भंडाफोड या ठिकाणी करावा अशी मी या ठिकाणी मागणी करतो.
तर कुठेतरी एस सी समाजाचा एक अ, व्यक्ती उच्च पदावर गेला म्हणून हा कृत्य करण्यात आला का?
काय ते
नाही, मी आता त्यांना अनुसूचित जाती व जाती वगैरे जातीचा मी काही त्याच्यामध्ये लेबल लावणार नाही. मी मी असं म्हणेल की त्या ठिकाणी हा का दोन प्रवृत्तीचा हा एक लढा आहे, समजलं की नाही. एक जो व्यक्तीने हे सगळं जे केलेलं आहे, अनेक लोक जे आहेत जे संविधान मानणारे आहेत, मग ते हिंदू जातीचे असतील किंवा कोणत्या इतर जाती असेल, ते सुद्धा या घटनेचा तीव्र निषेध करत आहेत आणि म्हणून त्याला जातीचं स्वरूप न देता किंवा त्याला धर्माचं स्वरूप न देता ही जी प्रवृत्ती जे सर्वोच्च न्यायाधीशावर अटॅक करते आहे, ही प्रवृत्ती जी आहे, ही प्रवृत्ती या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनेक ठिकाणी आता उभी ठाकलेली आहे. ह्या सगळ्या प्रवृत्तीचा जो आहे, जे जे लोक संविधानावर विचार विश्वास करतात, ते मग कोणत्याही जातीचे असो, कोणत्याही धर्माचे असो, त्या सगळ्या लोकांनी या सगळ्या बाबीचा सर्वत्र निषेध करत आहेत आणि यापुढे अशा व्यक्तींनी अशा प्रकारचं प्रयत्न या ठिकाणी करू नये. आणि म्हणून जे सर्वोच्च न्यायालय नावाचं एक मोठं भारतीय राज्यघटनेचं न्याय देणारं जे आयुध आहे, या आयुधाचा या ठिकाणी सार्वत्रिक अपमान केला आहे आणि म्हणून याला जातीचं वळण न देता या देशाच्या न्यायव्यवस्थेवर आणि या देशाच्या संविधानावर केलेला कुठारीघात हा हल्ला आहे, हे एक फार मोठं षडयंत्र आहे. त्याचा पर्दाफाश शासनाने या ठिकाणी केला पाहिजे.